आता पाहणी केली एक कशाची तरी टॉयलेटरीज आहेत आणि इतकं बारीक नेमकं कशासाठी?
नाही नाही, त्याच्यामध्ये हे बारीक आम्ही नेहमीच करत असतो. तुला तूच पहिल्यांदा बघितलं, फार व्यायाम सकाळी जोरात करतो, त्याच्यामध्ये नाही दिसतंय म्हणून तुझं कौतुक आहे. त्यामध्ये काय झालं, काल आम्ही बसणार होतो, 100 बेडचं हॉस्पिटल चाललेलं आहे. त्या हॉस्पिटलला कुठल्या टाईल्स त्याला योग्य पडतील पेशंटच्या दृष्टिकोनातनं, डॉक्टरांच्या दृष्टिकोनातनं, आणि म्हणून तेही ठरवायचं होतं. इतर पण काही कामं चाललेली आहेत. मग मी चीफ इंजिनियर अतुल चव्हाणांना म्हणलं की उद्या आपण पुण्यातच व्हरायटी पुण्यात जास्त आपल्याला पाहायला मिळते, म्हणून बारामतीच्या ऐवजी पुण्यामध्ये व्हरायटी. आता तुम्ही बघता पारिसपासून तिथपर्यंत त्यांचा सॅम्पल गेलेले. अशा या सगळ्या गोष्टी करता आज वेळ गेला, आता जातो पुढे.
दादा, तुम्ही अनेकांचे प्रश्न सोडवताय, मात्र भुजबळांचा प्रश्न सुटताना दिसत नाही. आताच त्यांनी काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. चर्चा आहे ते दिल्लीला देखील जातील.
नाही, क्लॅरिफिकेशन आलं, दिल्लीला जाणार नाहीयेत त्यांनी, पण
भाजपच्या वरिष्ठ पण त्यांनी देवेंद्र
पण भाजपमध्ये जातील अशी चर्चा आहे दादा.
भेट घेतली आहे.
आमचा तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे, आम्ही आमच्या पद्धतीने सोडू.
पण दादा, ते भाजपमध्ये जातील अशी चर्चा आहे दादा. दादा, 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 वाघोलीला एक अपघात घडलाय दादा. डंपर दादा, वाघोलीला एक अपघात घडलाय दादा.
त्याची पण माहिती घेतली आणि त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी करण्या गरजेचं आहे त्या केलेल्या आहेत, त्या सूचना दिलेल्या आहेत.
हा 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 दादा. हा दादा. दादा, इकडे दादा, दादा. पण दादा, डंपरचं खूप मोठं प्रमाण दादा, त्या रस्त्याला डंपरचं प्रमाण खूप आहे.
आणि तिथं ऐका ना, ऐका ना, ऐका ना बाबा, जाताना पण मी तिथं त्या स्पॉटवर थांबणार.